हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर हा संक्रांतीच्या दिवशीचा ब्लॉग आहे. तर त्या दिवशी आम्ही मार्केटला गेलो होतो. काही पूजेच्या वस्तू घ्यायच्या होत्या, तर तिथे मला शूट नाही करता आलं, कारण तिथे खूपच गर्दी होती. आणि शिवला पण पतंग घेतला होता, तर त्याचं इथे पतंग उडवण्याचं काम चालू आहे. त्यानंतर मला संक्रांतीच्या दिवशी ना पूजा मांडायला खूपच वेळ झाला होता. शिव खूप वेळ पतंगच उडवत बसला आणि मला पण काही काम करू देत नव्हता. त्यानंतर मग सर्व देवारा वगैरे मी क्लीन करून घेतला आणि मग पूजा मांडून घेतली. त्यानंतर मी हा छोटा तांब्याचा कलश आणला होता देवापुढे ठेवण्यासाठी. तर तो देवापुढे का भरून ठेवावा, तर त्याचं पण एक रिझन आहे. तर त्याचं रिझन असं आहे की पाण्यामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शन असते, पाण्यामध्ये खेचून घेण्याची ताकद असते. आपल्या आयुष्यामध्ये पाण्याला खूप महत्त्व आहे. पाण्याशिवाय आपण जगू शकत नाही. आपलं मन खूप चंचल असतं. या मिनटाला एक विचार तर पुढच्या मिनटाला दुसरा विचार आपल्या मनात चाललेला असतो. तर आपलं मन स्थिर राहण्यासाठी किंवा आपल्या मनातील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी त्याचा आपल्याला उपयोग होतो. किंवा आपण सेवा करताना आपल्या मनातील वाईट विचार असतात तर ते पाण्यामार्फत खेचले जातात आणि ती सेवा आपल्याला लागू होते, फलदायी ठरते, वास्तुदोष देखील लागत नाही. तर त्याच दिवशी मी दिवे पण क्लीन करून घेतले होते. तर दिव्याचे जे तेलकट डाग असतात तर ते निघण्यासाठी काय करायचं, तर इथे मी एका पातेल्यात पाणी घेतलं आहे. त्यात 1 चमचा डिटर्जंट पावडर, 1 चमचा बेकिंग सोडा आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि ते पाणी व्यवस्थित मिक्स करून 5 ते 10 मिनिट गॅसवर उकळेपर्यंत ठेवायचं आहे. आणि त्यानंतर पाणी थंड झाल्यानंतर दिवे त्यातून काढून त्यावरून जर ब्रश जरी फिरवलं ना तरी ते तेलकट जे असतं ना दिव्यांना लागलेलं तर ते व्यवस्थित निघून येतं. इथे नेमकं मी ती क्लिप काढायची विसरली. मला असं वाटलं कॅमेरा ऑनच आहे आणि ती रेकॉर्डिंग पण झाली नाही. त्यानंतर मग चमक येण्यासाठी पितांबरीने मी व्यवस्थित इथे घासून घेतले दिवे. तर हिवाळ्यात ना आपल्या सगळ्यांचेच हातपाय खूप ड्राय पडतात. बॉडी लोशन लावून देखील जर हातपाय ड्रायच होत असतील तर काय करायचं, थोडं ग्लिसरीन घ्यायचं आणि त्यामध्ये ना रोज वॉटर मिक्स करून हातापायांना लावून घ्यायचं. तर त्याने ना आपले हातपाय स्मूथ होतात आणि हातापायांवर चमक देखील येते. बॉडी लोशन लावायची पण नंतर गरज पडत नाही. आणि हो गाईज, तुम्हाला व्हिडिओ आवडता आहे की नाही मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून कोणत्या प्रकारचे ब्लॉग्स तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.